नमस्कार मित्रांनो, मी निखिल पातोंड माझ्या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहे भागाकार. ठीक आहे, भागाकार समजण्यासाठी माझा व्हिडिओ संपूर्ण बघा. भागाकार मी तुम्हाला type one two three four five six पार्टमध्ये सांगितलेला आहे, त्यातील हा भागाकार टाईप फर्स्ट. माझा व्हिडिओ लाईक आणि शेअर केला नसेल तर तो अवश्य करून घ्या आणि सबस्क्राईब करा. ठीक आहे, बघा आता त्र्याहत्तर सव्वीस भागेला नऊ, खूप सोपी पद्धत आहे का भागाकाराची, खूप सोपी पद्धत सांगत आहे तुम्हाला, म्हणजे तुम्हाला एक ते दोन सेकंदात तुमचा भागाकार निघून जातो. बघा आता त्र्याहत्तर सव्वीस भागेला नऊ, त्र्याहत्तर सव्वीस भागेला नऊ. बघा आता पहिले सातला नऊनं भाग जातो का? भागाकारचा पहिला नियम आहे की सुम-, तुम्ही सुरुवातीला किती अंक घ्या. बघा मग सातला नऊनी भाग जातो का? नाही जात. मग आपण त्र्याहत्तरला भाग देऊ नऊनी, तर कितीचा बसतो भाग? आठचा. नवे आठी बहात्तर, आपण उत्तर लिहून घेतो, नवे आठी बहात्तर, कितीचा बसते बहात्तरचा. ठीक आहे, नवे आठी बहात्तर, मग त्र्याहत्तर मधले बहात्तर गेले किती उरला? एक. तो इथं लिहून घ्यायचा, किती उरला? एक. म्हणजे आता दुसरा नियम आहे भागाकाराचा की तुम्हाला नंतर एकच अंक भेटतो, किती? एक अंक भेटतो, म्हणजे कोण भेटला आता? दोन भेटला. म्हणजे आता आपली रक्कम किती झाली? बारा. आता बाराला भाग द्या नऊनी, नऊ एक नऊ, नऊ दुनी अठरा, अठराचा भाग बसत नाही तर नऊ एक नऊ, नऊचा भाग बसतो, नऊ एक नऊ, बारातून नऊ गेले किती उरले? तर तीन. किती झाले? छत्तीस. तर नमचूक छत्तीस, किती उरले? शून्य. झाला आपला भागाकार. बघा किती सोपी आहे. किती झाले? आठशे चौदा. ठीक आहे, आणखी बघू आता सेकंड नंबर. बघा खूप सोपी पद्धत आहे भागाकाराची. ठीक आहे, बघा काय आहे आपला भागाकार, अठ्ठेचाळीस पंचवीस भागेला पाच. ठीक आहे, बघा अठ्ठेचाळीस पंचवीस भागेला पाच. ठीक आहे, बघा खूप सोपी पद्धत आहे. बघा आता चारला पाचनी भाग जातो का? नाही. मग आता आपण अठ्ठेचाळला भाग देऊ. ठीक आहे, बघा पाचच्या पाच आता अठ्ठेचाळीसचा भाग बसते नऊचा, पाच नऊ पंचेचाळ, बाकीचा बसला नऊचा, पाच नऊ पंचेचाळ, मग अठ्ठेचाळ मधले पंचेचाळ गेले किती उरले? तर तीन उरले. किती उरले? तीन. आता रक्कम किती झाली आपली? तर बत्तीस. आता रक्कम किती झाली? बत्तीस. बत्तीसला भाग द्या पाचनी. बघा आता किती? पाच सक तीस, किती? पाच सक तीस. ठीक आहे, द्या आता पाच सक तीस, किती उरले? दोन उरले. रक्कम किती झाली आता? पंचवीस. तर पाच पाच पंचवीस, किती उरले? शून्य. किती आपलं उत्तर आहे? तर नऊशे पासष्ट. बघा किती सोपी पद्धत आहे. ठीक आहे, बॉक्स पद्धत वापरायची नाही. ठीक आहे, बघा आता सेहेचाळ त्रेपन्न भागेला अकरा, किती? शेहेचाळ त्रेपन्न भागेला अकरा. ठीक आहे, बघू आता आपण सेहेचाळ. बघा सेहेचाळला आता अकराने भाग द्यायचा, किती तर अकरा चूक चौवेचाळ, अकरा चूक चौवेचाळ, किती उरले तर दोन उरले, किती उरले दोन, किती झाले पंचवीस. आता पंचवीसला भाग द्या अकरानी तर अकरा दुनी बावीस, किती उरले तीन उरले, लिहून घेतले तीन. ठीक आहे, आता कितीचा बसते अकरा त्रिक तेहतीस, किती उरले शून्य, झाला आपला काय चारशे तेवीस भागाकार. बघा आता सव्वीस बहात्तर भागेला आठ. ठीक आहे, बघा बॉक्स पद्धत अजिबात नाही वापरायची. ठीक आहे, बॉक्स पद्धत अजिबात नाही वापरायची स्पर्धा परीक्षेत तुम्हाला, ही खूप सोपी पद्धत आहे. बघा सव्वीस बहात्तर भागेला आठ, सव्वीस बहात्तर भागेला आठ. बघा आता सव्वीसला भाग देऊ. बघा आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ त्रिक चोवीस, कितचा बसला तीनचा, आठ त्रिक चोवीस. सव्वीस मधले चोवीस गेले, चोवीसचा भाग बसला ना, आठ त्रिक चोवीस, सव्वीस मधले चोवीस गेले किती उरले दोन. ठीक आहे, आता किती झाले सत्तावीस, द्या आता सत्तावीसला भाग, आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक चोवीसचाच भाग जातो, परत तीनचा, आठ त्रिक चोवीस, किती उरले तीन. सत्तावीस मधले चोवीस गेले किती उरले तीन, लिहून घेतले, किती झाले बत्तीस, तर आता आठ चूक बत्तीस, किती उरले शून्य. ठीक आहे, आपलं उत्तर आहे तीनशे चौतीस. ठीक आहे, अशा प्रकारे आपण भागाकार Type-1 म्हणजे साधा भागाकार बघितला. ठीक आहे, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि भागाकाराचे समोर व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला भागाकार type one two three four video अवश्य बघा. ठीक आहे.